नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. एकोणवीसशे चौऱ्याण्णवच्या पुराची होणार काय पुनरावृत्ती? लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टीचा प्रकोप, जलजीवन विस्कळीत, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. शुक्रवारच्या रात्रीपासून जिल्ह्यात आलेल्या अतिवृष्टीने लाखांदूर तालुका अतिप्रभावित झाला आहे. सलग चार दिवस आलेल्या अतिवृष्टीने सर्वत्र हाहाकार माजला असून अनेक गावांत जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येत आहे. कुठे संपूर्ण गावाला पाण्याने वेढा घातल्याने गावाचा संपर्क तुटला, अनेक मार्ग बंद झाले, कुठे रस्त्यांना तलावाचे स्वरूप येऊन रस्ते दिसेनासे झाले, तर संपूर्ण शेत पाण्याखाली आल्याने लाखांदूर तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर तालुक्यातील काही गावांत तर इतकी बिकट परिस्थिती आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या महापुरात सुद्धा अशी परिस्थिती नसल्याचे वयस्क लोक सांगतात. त्यामुळे रविवारच्या अतिवृष्टीने जिल्ह्यातील सर्व शाळा कॉलेजांना आज सोमवारला सुट्टी जाहीर करण्यात आली. शुक्रवारच्या रात्रीच्या पावसाने शनिवार सकाळपासूनच तालुक्यातील विरली बुजुर्ग आणि ओपारा ही दोन गावे अतिप्रभावित झाली होती. रविवारच्या रात्री आलेल्या पावसाने या दोन्ही गावांना वेढा घातल्याने गावांचा चौफेर संपर्क तुटला. गावातील गल्ल्यांमध्ये साधारणतः दोन ते चार फूट पाणी साचले. अनेकांच्या घरांची पडझड झाली, तर या दोन्ही गावां मिळून कमी अधिक शंभरच्या वर घरात पाणी शिरल्याची रविवारची आकडेवारी असून पाणी सलग सुरू राहिल्यास ही आकडेवारी वाढू शकते आणि यापेक्षा भयावह परिस्थिती निर्माण होऊ शकते. या व्यतिरिक्त ढोलसर, सरांडी बुजुर्ग, इटान, विरली खुर्द, मांढळ, रोहनी, किरमटी, परसोडी, भागडी, पाहुणगाव आणि याच परिसरातील काही गावात साधारणतः पूरजन्य परिस्थिती असल्याची माहिती आहे. मात्र येथील तहसीलदार वैभव पवार तथा येथील ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन तसेच आपत्ती व्यवस्थापन समिती सज्ज असल्याचे दिसून आले. सोमवार सकाळी नऊ वाजतापर्यंत लाखांदूर तालुक्यातील परसोडी ते तई, मांढळ ते दांडेगाव, घरतोडा ते सरांडी बुजुर्ग, मुरमाडी ते मानेगाव, बारवा ते धर्मापुरी, विरली बुजुर्ग ते ढोलसर, तई ते पावरदौना, किन्नी ते सरांडी बुजुर्ग, खैरी घरतोडा ते परसोडी, मानेगाव ते बोरगाव, मुरमाडी ते दहेगाव, तई ते वाकल, मासड ते घरतोडा, मासड ते विरली बुजुर्ग, परसोडी ते कुडेगाव, परसोडी नाग ते भागडी, खैरीपट ते विहीरगाव हे मार्ग बंद झाले होते. लाखांदूर महसूल प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारपर्यंत तालुक्यात एकशे पाच घरांची पडझड झाल्याची माहिती पुढे आली होती. ही शुक्रवार आणि शनिवारची माहिती असली तरी रविवार आणि आजची आकडेवारी यायची आहे. रविवारला रात्रीला आलेल्या पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसानीच्या घटना घडल्याने ही आकडेवारी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रविवारच्या रात्री आलेल्या पावसाने एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या महापुराची आठवण करून दिली. या अतिवृष्टीने तालुक्यातील विरली बुजुर्ग व ओपारा ही दोन गावे अतिप्रभावित झाली असून या गावांचा संपर्क तुटला.
आणि अनेक कुटुंबियांच्या नुकसानीच्या घटना पुढे आल्या. अनेकांच्या घरात पाणी शिरले तर अनेकांच्या घराला बेटाचे स्वरूप आल्याने त्या चौफेर पूर परिस्थिती ते अडकून होते. अशात लाखांदूर महसूल व पोलीस प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापन समितीच्या सहकार्यातून बोटच्या सहाय्याने पूर परिस्थितीत अडकून पडलेल्या कुटुंबियांचे सुखरूप रेस्क्यू केले. निव्वळ या दोन गावात कमी अधिक चाळीस कुटुंबातील सत्तर लोकांचे यशस्वी रेस्क्यू केल्याबद्दल प्रशासन आपल्या पाठीशी असल्याचा दिलासा नागरिकांना मिळाला. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये रोवणीला वेग आला असताना अचानक पावसाने थैमान घातला. सलग चार दिवस आलेल्या अतिवृष्टीने रविवारपासून शेत पाण्याने तुडुंब भरले आहे. अशात रोवणी झालेले शेतकऱ्यांचे रोवणे व रोवणी योग्य परे सडून शेतकऱ्यांच्या धान पिकांसह भाजीपाला पिकांचे प्रचंड नुकसान झाले. परिणामी शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट उभे ठाकले आहे. त्यामुळे जगाचा पोशिंदा सक्षम राहण्याहेतू शासनाने सरसकट नुकसान भरपाई देण्याची आग्रही मागणी सर्व स्तरावरून केली जात आहे. रविवारला रात्रीपासून तालुक्यात अतिवृष्टी झाली. यात लाखांदूर तालुक्यातील पाच मंडळांपैकी लाखांदूर मंडळात एकशे चाळीस पॉईंट शून्य पाच मिलीमीटर, विरली बुजुर्ग मंडळात एकशे पाच पॉईंट शून्य दोन मिलीमीटर, मासळ मंडळात एकशे ब्याऐंशी मिलीमीटर, बारवा मंडळात एकशे एक्कावन्न पॉईंट शून्य चार व भागडी मंडळात बहात्तर पॉईंट शून्य पाच मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे.